काही राज्यात ओला दुष्काळ सुरू आहे, अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे, शेतीचं नुकसान झालंय, सरकारकडून लक्ष दिलं जात नाहीये.
आज
पंचनाम्याचे अजूनही कुठले आदेश जे आहेत ते सरकारने दिले नाही.
आणि याला जोडून
ओला
हा.
संभाजीनगरमध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची आता एक माहिती.
हां नाही नाही जे महाराष्ट्र सरकारचे मंत्री आहेत या विषयाचे, मकरंद आबा पाटलांनीच स्वतःच मान्य केलेलं आहे आणि त्यांनीच दिलेली माहिती आहे की जानेवारी टू सप्टेंबर दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो. दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या होते या राज्यात. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा हे वारंवार मी मगाशीही आपल्याला सांगितलं की अमितभाई शहांना मी एक महिन्यापूर्वी विनंती केली होती की महाराष्ट्र सरकारला सांगा ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. हे गेले अनेक महिने. आणि तुम्ही म्हणला की पंचनामे होत नाही. जो पहिला पहिली अतिवृष्टी झाली, मग इंदापूर असेल, बारामती, दौंड ह्या संपूर्ण भागात जेव्हा झाली तेव्हा ती मे आणि जूनमध्ये झाली, तेव्हाचे पंचनामे झाले, पण त्याचे पैसे आजही कुणाच्या अकाउंटवर आलेले नाहीयेत. आता नवीन पंचनामे करायची वेळ आली आहे, आधीचे पण पैसे आलेले नाहीयेत आणि ही परिस्थिती. आणि अनेक ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेचेही पैसे पोचले नाहीयेत, स्कॉलरशिपचे पैसे जात नाहीत. चाललंय तरी काय या सरकारमध्ये असेल बाबा, मला नाही माहिती, पण म्हणजे मला याची काय माहिती नाही.
पॉलिटिकल कॅम्प.
पण एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठे जात असेल तर त्याचं तुम्ही उलट स्वागत केलं पाहिजे.
छगन भुजबळांचं दोन हजार तेवीसचं बेनामी हिशोबी प्रकरण आहे. कोर्टाने आता आदेश दिलेले आहेत की हे या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करा. एकीकडे भुजबळ हे ओबीसीच्या संदर्भात लढतायत, राज्य सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत आणि अशात कोर्टाकडून हा निर्णय येणं काय वाटतं?
एकतर या देशाची सेवा करण्यात अनेक वर्ष भुजबळ साहेबांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आज ते त्यांना एक योग्य वाटतं त्या प्रश्नासाठी ते लढा देत आहेत आणि मला नाही वाटत भुजबळ साहेब कुणाला घाबरणारपैकी आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की ह्याच्यातून काही भुजबळ साहेबांना काही भीती दाखवायची किंवा काही असं कट कारस्थान नाही. कोर्टाने काय निर्णय घेतलाय ही ऑर्डर वाचल्याशिवाय बोलणं योग्य राहणार नाही.
ताई, अ, काल मुंबईत ना भाजपचा मेळावा झाला. मुख्यमंत्र्यांनी त्यात विधान केलं की महायुतीचा म्हणजे भाजपचाच महापौर बसेल, महायुतीचे लोक सोबत आले आले नाहीत तरी आम्हीच बसू. त्यावर रोहित पवारांनी ट्विट केलंय की हा सगळा कॉन्फिडन्स कशावरनं आलाय, कारण मुख्यमंत्री तीन महिन्याच्या आधी सांगतायत की भाजपचाच महापौर बसेल, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यावर काही बोलत नाहीयेत. हा कॉन्फिडन्स जो आहे ना तो इलेक्शन कमिशन मुळे आला असं रोहित पवारांचं टीका केली.
हे दुर्दैव आहे की ज्या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून एक अतिशय उत्तम संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एकच मत हा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यांना दिला, पण आता जे दिसतंय त्याच्यात एकाला सहा सहा मतं पण दिलेली आहेत. त्यामुळे हे जे नवीन चाललेलं आहे हे दुर्दैवी आहे. आणि तंत्रज्ञानाच्या काळात म्हणजे आपण सगळ्यांनी एक फॉर्म भरला तर आपली पॉईंट झिरो वन काही चूक झाली किंवा शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फॉर्म भरला तर एक मिनिटात तो रिजेक्ट होतो, त्याचा इन्शुरन्सचा फॉर्म भरला तो एक मिनिटात रिजेक्ट होतो, पण मताची नावं सहा सहा राहतात. मला आश्चर्य वाटतंय. आणि तीच गोष्ट लाडकी बहीण योजनेमध्ये दिसते. लाडकी बहीण योजनेमध्ये पहिल्या टप्प्यात पंचवीस लाखहून जास्त महिलांची नावं कमी करण्यात आली. कशी काय कमी करण्यात आली, का कमी करण्यात आली, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
याच संदर्भातला प्रश्न आहे की अ, लाडक्या बहिणींच्या नावावरती गाडी नाही अशाही बहिणींची नावं कट करण्यात आली, अशी अनेक चित्र आता समोर यायला लागली.
नाही नाही माझा प्रश्न एकच आहे की आता तुम्ही नावं कट करताय, मग आधी ती नावं घेतलीच कशी? मग तेव्हा काय झालं होतं की तुम्ही अशी नावं घेतली? म्हणजे कट का केली आणि मग जर घेतली तर तेव्हा कशी काय घेतली गेली? या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी व्हायला पाहिजे नाही का?
ताई,
पंचवीस लाख चार हजार नऊशे कोटी रुपये, हो काय लहान अमाऊंट नाही आहे ती. आणि आज मला सांगलीतून जिल्ह्यातून माहिती आली आहे की आणखीन लोक कमी केलेत. त्यामुळे मी आज खरं तर दिवसभरात तीही माहिती काढणार आहे की आपण पंचवीस लाख आहे, पण सांगली जिल्ह्याचा असा एक आढावा येतोय की तिथून आणखीन नावं कमी केली आहेत, तर मग ती सगळ्या राज्यात केली आहेत का काय, याची माहिती आज दिवसभरात मी घेणार आहे.
सारथी, बार्टी, आरटी असेल याला फेलोशिप जी आहे ती दिली जात नाहीये. पोरांचं तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे. सरकार म्हणते आम्ही पैसे दिलेत सारथीला, मात्र विद्यार्थी म्हणतात पैसेच आले नाही. मग हे पैसे गेले कुठं?
याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. सातत्याने जी मुलं मेरिटवर पास होतात आणि त्यांच्या हक्काचा निधी आहे हा, तो हक्काचा निधी त्यांना दिला जात नाही. स्कॉलरशिप आपल्याकडे नेहमी म्हणतात आपल्या संस्कारामध्ये की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तर त्याच हक्काच्या त्या शिक्षणापासून हे सरकार गरीब कष्ट करणाऱ्या मुलांना जर वंचित ठेवणार असेल तर त्याचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारने या मुलांना शिक्षणाचा जो अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या संविधानात दिला होता, राईट टू एज्युकेशन, त्याच्या पूर्णपणे विरोधात हे महाराष्ट्र सरकार काम करते.
ताई, आज
ताई, राज्यात ओला दुष्काळ सुरू आहे, अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे, शेतीचं नुकसान झालंय, सरकारकडून लक्ष दिलं जात नाहीये. पंचनाम्याचे अजूनही कुठले आदेश जे आहेत ते सरकारने दिले नाही.
आणि याला जोडून
ओला
हा.
संभाजीनगरमध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची आता एक माहिती.
हा नाही नाही जे महाराष्ट्र सरकारचे मंत्री आहेत या विषयाचे, मकरंद आबा पाटलांनी स्वतःच मान्य केलेलं आहे आणि त्यांनीच दिलेली माहिती आहे की जानेवारी टू सप्टेंबर दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो, दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या होते या राज्यात. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा हे वारंवार मी मगाशी आपल्याला सांगितलं की अमितभाई शहांना मी एक महिन्यापूर्वी विनंती केली होती की महाराष्ट्र सरकारला सांगा ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. हे गेले अनेक महिने. आणि तुम्ही म्हणला की पंचनामे होत नाही, जो पहिला पहिली अतिवृष्टी झाली, मग इंदापूर असेल, बारामती, दौंड ह्या संपूर्ण भागात जेव्हा झाली तेव्हा ती मे आणि जूनमध्ये झाली, तेव्हाचे पंचनामे झाले, पण त्याचे पैसे आजही कोणाच्या अकाउंटवर आलेले नाहीयेत. आता नवीन पंचनामे करायची वेळ आली आहे, आधीचे पण पैसे आलेले नाहीयेत आणि ही परिस्थिती. आणि अनेक ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेचेही पैसे पोचले नाहीयेत, स्कॉलरशिपचे पैसे जात नाहीत. चाललंय तरी काय या सरकारमध्ये?
ताई ताई सात
हिंगोली हिंगोली जिल्ह्यामध्ये पन्नास जणांना आज मराठा जे आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप.
त्याच्यात काय जी आर काढला आणखीन, म्हणजे जे काय पारदर्शक झालं पाहिजे ते व्हायला पाहिजेच ना, त्याच्यात कौतुक काय? तो अधिकार जर सरकारने दिलाय तर तुम्ही पन्नासच म्हणताय, मग त्यांनी करोडो सांगितलं होतं ना.
ताई, आज नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे. सामनामधून त्यांना शुभेच्छा देऊन त्यांनी आत्मचिंतन करावं असं म्हटलंय, कारण की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम कटकारस्थान त्यांनी केलंय, त्याच्यामुळं त्यांनी आत्मचिंतन करावं आणि गेल्या काही वर्षांमध्ये नरेंद्र मोदींनी सुद्धा चिल्लरपणा केलेला आहे असं सामनामधून
ठीक आहे, होय, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ठीक ताई, पुण्यातील गुन्हेगारी मागील काही दिवसांपासून वाढताना पाहायला मिळते.
चला, thank you.
मुख्यमंत्री सातत्याने पुण्यामध्ये येतात, त्यांना गुन्हेगारीबद्दलचे प्रश्न विचारले जातात. अगदी दोन टोळ्यांमधले वाद काही दिवसांपूर्वी पाहायला मिळाले, पण मुख्यमंत्री म्हणतात, गृहमंत्री म्हणतात की असं कुठलं टोळी युद्ध नाहीये. जे कोणी असे कारनामे करतात, ज्यांनी कोणी डोकं वर काढायचा प्रयत्न करतो, त्यांना डोकं आम्ही हे करून टाकू.
वेरस पोलिसांनीच कोर्टामध्ये सांगितलेलं होतं की हे टोळी युद्ध आहे.
त्यातल्या त्यात त्यात
रिमांड कॉपीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे.
पण मुख्यमंत्री, गृहमंत्री मान्य करत नाहीये ते.
आणि यालाच त्यालाच धरून प्रश्न आहे की गृह म- उपमुख्यमंत्र्यांनी त्यातीलच एक जणाचा मोका काढलेला होता.
भारत सरकार, एक गोष्ट मी तुम्हाला अति जबाबदारीने सांगू इच्छिते की या राज्याचा जो डेटा सांगतो त्याच्यात पुण्यात क्राईम वाढलेला आहे. हा माझा डेटा नाही आहे, हा महाराष्ट्र आणि भारत सरकारचा डेटा आहे. त्याच्यामुळे data speaks louder than words. त्यामुळे डेटाच सांगतोय की महाराष्ट्रात आणि पुणे जिल्ह्यात क्राईम वाढला आहे. हा माझा डेटा नाही आहे, महाराष्ट्र आणि भारत सरकारचाच डेटा आहे.
ताई, मग गुन्हेगारांना पोचतंय कोण? जर उपमुख्यमंत्री जर त्याच गुन्ह्यातील आरोपीचा मोका काढत असतील.
आज आज तुम्हाला दुपारी वेळ असेल तर गणेश क्रीडाला जा, त्याचं उत्तर तिथे मिळेल.
एकनाथ शिंदेंनी आज मोठमोठ्या पेपरमध्ये मोठमोठ्या जाहिराती दिलेल्या आहेत मोदींच्या वाढदिवसानिमित्त. अगदी हा पेज अशा जाहिराती आहेत. एकनाथ शिंदेंनी दिल्या, त्याच्यामुळे त्याच्या वेगळ्या चर्चा खूप आहे.
नाही नाही, हे बघा, कोणी कुठली जाहिरात द्यायची, तुम्ही फक्त वर्तमानपत्राचं म्हणताय, मी ती जाहिरात बसवर पण पाहिली आहे आज इथे येताना. त्याच्यामुळे खूप मोठं कॅम्पेन आहे. बघा, एखाद्याला आपल्या नेत्याबद्दल प्रेम असेल, नेत्याबद्दल, आणि तो नेत्यासाठी काहीतरी जाहिरात करत असेल, शुभेच्छा देत असेल, तर त्याच्यात गैर काय? पण एक गोष्ट खटकली मनाला की मागच्या आठवड्यात ज्यांनी फुल पेज जाहिराती दिल्या त्याच्यातनं पक्ष होता, न नेत्याचा फोटो होता, न चिन्ह होतं, ना काय होतं. आज शिंदे साहेबांनी जी जाहिरात दिली त्याच्यात नेता पण आहे त्यांचा आणि त्यांच्या पक्षाचं चिन्ह पण आहे. म्हणजे तेवढं
पण ती जाहिरात मध्ये का आली मुख्यमंत्र्यांची, काय कळलं नाही त्याचं, काय
म्हणजे शिंदेचे नेते
ते काय कळलं नाही बाबा.
कळलंच नाही.
याचं उत्तर तुम्हाला गणेश क्रीडाला आज तीन बारा एक वाजता मिळू शकतं, तुम्ही विचारा.
फक्त शिवाजी महाराजांना अभिवादन करतात म्हणजे काय संदर्भ काय होता?
नाही नाही चांगलं आहे, नाही नाही चांगलं आहे. बघा, अभिवादन करणं ही चांगली गोष्ट आहे, त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. पण त्याच्याबरोबर पक्ष, नेता, सरकार काहीतरी जर आलं असतं, म्हणजे सरकारने केलं नाही चांगलं आहे, म्हणजे सरकारचे पैसे आधी सरकारला पगार द्यायला पैसे नाहीत, पण मग ती जाहिरात कोणी दिली, काय दिली, काय कळलंच नाही.
नाही, पण संदर्भ शिवजयंती नव्हती किंवा कुठलाच कार्यक्रम
ताई
हा प्रश्नाचं उत्तर गणेश क्रीडाला तुम्हाला दोन वाजता मिळू
नव्हता ना.
एकनाथ शिंदे यांचे नेते हे एकनाथ शिंदेचे नेते हे नरेंद्र मोदी आहेत असं म्हणायचं तुम्हाला?
शकेल. मी माझ्याकडे याचं उत्तर नाहीये कारण नाही नाही एक एक गोष्ट क्लिअर झाली की शिंदे साहेबांनी मोदीजींना नेता मानलंय, त्यांनी चांगल्या जाहिराती दिल्यात आणि एखाद्या वाढदिवसाला आपल्याला नेत्याला जाहिरात देणं, एक चांगला लेख लावणं चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, काही गैर नाही.
ताई मराठवाडा ताई
पण बाकीच्या कोणी दिलं नाही ह्याचीही नोंद घेतली पाहिजे की ज्यांनी राज्यामध्ये स्वतःचे फोटो टाकले त्यांनी मोदीजींना शुभेच्छा दिल्या नाहीत. आजही एखाद्या फुल पेज दिलं असतं तर चांगलं वाटलं असतं ना नेत्यांना पण त्यांच्या.
ताई मराठवाडा अक्षरशः धुमसतोय.
नाही नाही बघा, वाढदिवसाच्या दिवशी टीका नाही, राजनीती ते होते.
नाही, काय आवडतं काय तुम्हाला त्यांची आवडणारी विचारली.
नाही नाही मी तुम्हाला दोन तीन नाही नाही मी दोन तीन गोष्टी मोदीजींच्या सांगते ज्या मला खूप भावतात. त्यांचं म्हणणं असतं पार्लमेंटमध्ये वेळेवर या, दिवसभर वेळ पार्लमेंटमध्ये बसा, प्रत्येक चर्चा ऐका, आपलं मतं मांडा. त्याच्यामुळे ते जे पार्लमेंटच्या बद्दल किंवा त्यांच्या खासदारांकडून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या खरंच म्हणजे मलाही पटतात, कारण का आम्ही कष्ट करून तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने आम्ही निवडून जातो. मोदीजी एवढंच त्यांच्या खासदारांना सांगतात की बाबा हाऊसमध्ये बसा, ऐका, चर्चा करा आणि काय असेल तर आपली मतं मांडा, तिथली पण ऐकून घ्या. तर जे ह्या बाबतीत जे मोदीजी थोडे स्ट्रिक्ट आहेत त्याचं मी मनापासून स्वागत करते.
अकरा वर्षातला कुठला निर्णय चांगला वाटला?
नोटबंदी असेल
मोदीजींना
हा, मोदीजींचा कुठला निर्णय चांगला वाटला अकरा वर्षातला?
किंवा वेगवेगळे निर्णय
मला असं वाटतं अकरा वर्षात आत्ता त्यांनी एक जी एस टी बद्दल उशिरा का होईना जो निर्णय घेतलेला आहे तो घेणं महत्त्वाचं होतं. उशिरा का होईना पण चांगला निर्णय झाला जी एस टीचा. पण त्याच्यात एक गोष्ट फक्त राहिली मला की ते आत्ता जे केलेले आहेत ते खरं एकावरच असलं पाहिजे. जी एस टीचा सोल आहे वन टॅक्स वन नेशन, त्याच्यामुळे वन टॅक्सच तो झाला पाहिजे. आणि दुसरं टॅक्सेशनमध्ये अजून क्लॅरिटी आली नाही आहे की तो जो रिफंडचा भाग आहे त्याच्यात अजून क्लॅरिटी आलेली नाही आहे. त्याच्यामुळे नक्की काय आहे ते त्याची थोडासा जसं ते अनफोल्ड होईल तसं आपल्याला कळेल.
मध्यंतरी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मोदी निवृत्त होतील अशा एक चर्चा होत्या, आता तसं होईल असं वाटतं तुम्हाला?
याचं उत्तर गणेश कला क्रीडा, कारण का आरोप प्रत्यारोप त्यांनीच सगळ्यांनी केले, सगळेच तिथे दुपारी असतील, तुम्ही जा.
शुभेच्छा काय असतील त्यांना?
अरे तुम जिओ हजारो साल साल के दिनों.